राहुरी कृषी विद्यापीठ हद्दीमध्ये जवळच्या खेड्यातील असलेले काही हे प्रकल्पग्रस्त, भरतीमधील प्रकल्पग्रस्त हे विद्यापीठ हद्दीत राहणाऱ्या लोकांना आमची जमीन आहे ते राहू नका असं सूर काही ठिकाणी निघत असल्याचं दिसतंय. गेल्या 30 ते 40 वर्षापासून राहत असलेले काही जुने विद्यापीठ कर्मचारी आजही विद्यापीठ हद्दीमध्ये घरं बांधून राहत असल्याचं समोर आलंय. मात्र सदर जमिनी शासनाच्या हक्काची असल्यामुळे या ठिकाणी कुठल्याही सरकार कामे, सरकारी सुविधा काही हेच प्रकल्पग्रस्त या ठिकाणी होऊ देत नसल्याचं समोर आलंय. वास्तविक पाहता ही जमीन विद्यापीठाने प्रकल्पग्रस्तांसाठी घेतलेली असतानाही या जमिनीवर विद्यापीठाचा मालकी हक्क आहे. मात्र काही समाजकंटक या ठिकाणी ही जमीन आमचीच आहे असं दाखवून शासनाच्या मिळणाऱ्या कुठल्याही सुविधा या ठिकाणी होऊ देत नसल्याचं दिसतंय. काही सुविधा केल्यास तिथे हे जाणून बुजून आडकाठी निर्माण करत असल्याचं समोर आलं. वास्तविक पाहता विद्यापीठाने प्रकल्पग्रस्त जमिनीच्या मोबदल्यात काही प्रकल्पग्रस्तांना 50% नोकरीवर घेतला. उर्वरितही प्रकल्पग्रस्तांना पुन्हा नोकरीत घेण्यासाठी विद्यापीठामध्ये भरती चालू आहे. मात्र नोकरी मिळवूनही पुन्हा या जमिनीवर मालकी हक्क दाखवल्याचं समोर येत आहे. तर काही प्रकल्पग्रस्त उमेदवारालाही विद्यापीठ प्रशासनाने कागदोपत्री तपासणीसाठी पत्र दिलं आहे. त्यामुळे सदरच्या भरती प्रक्रियेमध्ये घोडेबाजार होण्याची दाट शक्यता आहे अशी तपक्या आवाजात चर्चा. तरी विद्यापीठ प्रशासनाने या सर्व गोष्टीकडे कानाडोळा न करता या गोष्टीकडे गांभीर्याने घेण्याची गरज आहे. काही विद्यापीठाची जमीन गाव हद्दीमध्ये आहे. या जमिनीवर स्थानिक ग्रामपंचायतीला भाडेतत्वावर देऊन करार पद्धतीने तयार करून या पडीक जमिनीतून विद्यापीठ प्रशासनाला वर्षाला लाखोचा महसूल व कर जमा होईल व शासनाच्या तिजोरीत भर पडेल असे काही जनतेमधून चर्चा होतीये. तरी विद्यापीठाने उर्वरित प्रकल्पग्रस्तांना नोकरीवर समाविष्ट घेण्याच्या अगोदर या गोष्टीकडे लक्ष घालून गेल्या 30 ते 40 वर्षापासून राहणाऱ्या लोकांवर अन्याय होणार नाही असा निर्णय घ्यावा. परिणामी प्रकल्पग्रस्त धारकांना नोकरीवर घेऊन त्याच पगारावर हेच प्रकल्पग्रस्त जमिनीवर पुन्हा हक्क दाखवतील यात शंका नाही. तरी कुलगुरू व कुलसचिवांनी या गोष्टीकडे लक्ष घालून पुढील वादाला आळा घालण्यासाठी योग्य तो निर्णय घ्यावा असा प्रशासनाला काही नागरिकांमधून विनंती होत असल्याचं समोर येतं. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.